स्वर्गीय शिवाजी कर्डिले यांच्या कुटुंबियांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट घेत सांत्वन केलं आहे. ग्रामीण अर्थकारणाची उत्तम जाण असलेला नेता हरपल्याची भावना मुख्यमंत्री फडणवीस यांनी व्यक्त केली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांच्या बुऱ्हाणनगर येथील निवासस्थानी त्यांच्या कुटुंबियांची भेट घेत सांत्वन केलंय. त्यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून श्रद्धांजलीही वाहिली. मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी स्वर्गीय शिवाजी कर्डिले यांचा मुलगा अक्षय, जावई आमदार संग्राम जगताप आणि कुटुंबातील इतर सदस्यांना धीर देत सांत्वन केलं. याप्रसंगी विधान परिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, पणन आणि राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल, खासदार मेधा कुलकर्णी, आमदार संग्राम जगताप, आमदार मोनिका राजळे, आमदार विक्रमसिंह पाचपुते, आमदार विठ्ठल लंघे, आमदार राहुल कुल, पद्मश्री पोपट पवार, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी आदी मान्यवर उपस्थित होते. माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले हे सहकार, शेती आणि ग्रामीण अर्थकारणाची उत्तम जाण असलेले तसेच ग्रामीण भागाशी घट्ट नाळ जोडलेले व्यक्तिमत्व होते. सामान्य जनतेच्या सुखदुःखात सदैव सहभागी राहणारे, व्यापक जनसंपर्क असणारे आणि विचारांची स्पष्टता जपणारे सर्वसामान्यांचा माणूस म्हणून त्यांनी आपली ओळख निर्माण केली. त्यांच्या अचानक जाण्यानं त्यांच्या कुटुंबासह संपूर्ण जिल्हावासियांवर दुःखाचा डोंगर कोसळल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं.
विधिमंडळातील सहकारी आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ आमदार शिवाजीरावजी कर्डिले यांचं आज अतिशय दुःखद निधन झालं. हा आमच्या सगळ्यांकरताच एक धक्का आहे, कारण एक अतिशय प्रसन्न अशा प्रकारचं व्यक्तिमत्व, सातत्याने मोठा जनसंपर्क आणि मातीतनं तयार झालेलं अशा प्रकारचं ग्रामीण बाज असलेलं हे नेतृत्व होतं. त्यांना ग्रामीण भागाची, शेतीची, दुधाची या सगळ्या गोष्टींचं प्रचंड ज्ञान त्यांना होतं आणि एक व्यापक असा त्यांचा जनसंपर्क होता. केवळ स्वतःच्या मतदारसंघापुरतं नाही, तर या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सगळीकडे त्यांचा एक मोठा व्यापक जनसंपर्क होता. प्रचंड फिरायचे, लोकांना भेटायचे आणि सामान्यातल्या सामान्य माणसासोबत एक त्यांचा जिव्हाळा होता. त्यांना थेट बोलण्याची सवय होती आणि तोच मला असं वाटतं की लोकांना त्यांचं ते वागणं आवडायचं. आणि अशा प्रकारचं एक नेता की ज्यांनी एक मोठा लोकसंग्रह त्या ठिकाणी उभा केला, अचानक आपल्यातनं निघून जावा, ही खरोखर अत्यंत दुःखाची गोष्ट आहे. खरं म्हणजे ते प्रकृतीने अतिशय स्वस्थ होते. केवळ त्यांना मध्यंतरी काही पाठीचा त्रास झाला, त्यामुळे दोन ऑपरेशन झाले त्यांचे, पण तरी देखील अतिशय मजबूत व्यक्तिमत्व होतं आणि म्हणूनच सगळ्यांना एक मोठा धक्का बसलेला आहे. त्यांच्या कुटुंबाकरता तर हा आघात आहेच, पण संपूर्ण भाजप परिवाराकरता आणि या संपूर्ण जिल्ह्याकरता देखील हा एक मोठा आघात आहे. त्यामुळे मी त्यांना विनम्र श्रद्धांजली या ठिकाणी अर्पित करतो आणि निश्चितपणे त्यांची उणीव ही आम्हाला वेळोवेळी जाणवेल हे मात्र निश्चितपणे या ठिकाणी सांगतो.
आपल्या कष्ट, चिकाटी आणि संघर्षाच्या जोरावर त्यांनी कारकीर्द घडवली. समाजकारण, राजकारण करत असताना अनेक अडचणींना तोंड देत त्यांनी लोकांचा विश्वास संपादन केला. त्यांच्या निधनानं सर्वगुण संपन्न लोकहितैषी नेतृत्व हरपलं असून एक मोठी राजकीय पोकळी निर्माण झाल्याची भावनाही मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.